नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात. प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो मानसिक स्वास्थ्याशीच संबंधित आहे. मनाचा आनंद, मनाची ताकद कशी टिकवून ठेवायची, रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला ज्या वेगवेगळ्या चॅलेंजेसना सामोरं जावं लागतं ते जात असताना मनाचा आनंद टिकवून ठेवणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून आपलं शारीरिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहील. यासाठी आपण जास्तीत जास्त पॉझिटिव्ह, सकारात्मक विचारांचा विचार नेहमीच करत असतो. तर आपण मागच्या 3 व्हिडिओजमध्ये नकारात्मक विचारांचे वेगवेगळे प्रकार बघितलेले आहेत. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीमध्ये जे आपल्याला थिंकिंग एरर्स सांगितलेले आहेत, नेगेटिव्ह थॉट्सचे जे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत त्याची आपण चर्चा करतो आहोत. पार्ट 3 आपला झालेला आहे, पार्ट 4 चालू आहे. आता हा शेवटचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण नकारात्मक विचारांचे उरलेले जे 2 प्रकार आहेत ते बघणार आहोत. त्याला कसं तोंड द्यायचं, कुठले सकारात्मक विचार करायचे तेही आज आपण बघणार आहोत. आधीचे व्हिडिओज बघितले नसतील तर ते आवर्जून बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स मी देते आहे. आपण हे नेगेटिव्ह थॉट्सचे जे प्रकारांची जी सिरीज जी सुरू केली होती ती याच कारणासाठी की आपल्या प्रत्येक ताणतणावाला जबाबदार असणारे हे जे नेगेटिव्ह थॉट्स आहेत याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आपल्या हातात आहे आणि ते आपल्याला समजलं की आपण आपल्या स्ट्रेसमधून, आपल्या ताणतणावामधून आपल्याला बाहेर पडणं खूप सोपं जातं. तर आपल्याला फक्त रोज त्याची प्रॅक्टिस करायची आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या एक नोट्स तुम्ही तयार करू शकता. जे काही सकारात्मक विचार व्हिडिओजमधून सांगितले गेलेले आहेत ते लिहून काढा, रोजच्या रोज लिहून काढा, म्हणा, ते स्वतःला सांगत राहा, जेणेकरून तुमचे जे नेगेटिव्ह थॉट्स आहेत ते दूर होतील आणि तुम्हाला त्या स्ट्रेसमधून बाहेर पडायला मदत होईल. याच्या व्यतिरिक्त रिलॅक्सेशन टेक्निक्सचेही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, त्याचेही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तेही रोज प्रॅक्टिस करत राहा आणि त्याच्यातून तुम्हाला तुमचा जो स्ट्रेस आहे त्याच्यातून बाहेर पडायला खूप मदत होईल. तर आज आपण नेगेटिव्ह थॉट्सची जी सिरीजमध्ये जे उरलेले 2 प्रकार आहेत ते बघतो आहोत. त्यातला जो आहे पहिला जो आहे तो आहे ब्लेमिंग, ज्याच्यामध्ये दोष देण्याची जी आपली सवय आहे किंवा ज्याला आपण नकळतपणे येणारा जो मानसिक नेगेटिव्ह थॉट आहे तो खूप महत्त्वाचा आहे इथे, की आपण एकतर स्वतःला किंवा दुसऱ्यांना दोष देत राहतो. जास्त करून आपल्या दुःखासाठी इतर लोक जबाबदार आहेत, आपल्या अपयशासाठी इतर लोक जबाबदार आहेत, किंवा आपल्या आयुष्यात दुर्दैवी घटना घडल्या, आपला काही नुकसान झालं, लॉस झाला, त्याच्यासाठी इतर लोक जबाबदार आहेत. त्यांनी असं केलं नसतं तर झालं नसतं, किंवा त्यांनी अमुक गोष्ट करायला हवी होती, त्यांच्यामुळे माझ्या वाट्याला हे आलेलं आहे. हे खूपदा नेगेटिव्ह थॉट्स डोक्यामध्ये येत असतात, पुन्हा पुन्हा येतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त खचल्यासारखं वाटतं.
अपयशी वाटतं किंवा हेल्पलेस वाटतं, असमर्थ वाटतं, असं वाटतं तुमच्या हातात काहीच नाही आहे, त्यांनीच करायला हवं होतं, ते करत नाही आहे किंवा कोणीतरी तुमच्याशी वाईट वागतं आणि म्हणून तुम्ही दुःखी आहात. तर इथे काय होतं, आपण काय करू शकतो, आपली स्वतःची जबाबदारी काय आहे ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष जात नाही. ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत आपण त्याच्यावरती जास्त फोकस करतोय. इतर लोकं आपल्याशी कसं वागणार, त्यांचं वागणं कसं असायला हवं हे आपण ठरवू नाही शकत, पण आपण आपलं वागणं कसं ठेवायचं आहे, आपण आपल्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडण्यासाठी स्वतः काय करू शकतो आपल्या पातळीवरती, हे आपल्याला स्वतःला सांगायचं आहे. हे सकारात्मक विचार आपल्याला तिथे पेरायचे आहेत, त्याचा विचार आपल्याला करायचा आहे निगेटिव्ह थॉट्सच्या जागी. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रकारच्या विचारांना दूर करता येऊ शकतं की आपण आपल्या कंट्रोलमधल्या गोष्टींवर फोकस करणं, आपण स्वतः काय करू शकतो ह्याचा विचार करत राहणं आणि इतरांनी कसं वागावं, इतरांनी काय करावं ह्याच्या मागे न धावता मला त्याच्याशी तोंड देताना काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मी द्यायचा आहे हे माझ्या हातात आहे. नेगेटिव्ह रिस्पॉन्स दिला तर त्याने स्ट्रेस वाढणार आहे. त्याच्याऐवजी मला माझ्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे आणि ज्या मी बदलू शकणार आहे त्याच्यावरती मला माझं लक्ष जास्त द्यायचं आहे. हा सकारात्मक विचार आपल्याला तिथे जास्त महत्त्वाचा आहे. पुढचं आहे शुड्स. शुड्स आणि मस्ट म्हणजे बिलीफ्स असतात. REBTचे 2 व्हिडिओज, Rational Emotive Behaviour Therapyचे 2 व्हिडिओज या चॅनलवरती मी पोस्ट केलेले आहेत, पब्लिश केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहिलं आहे की वेगवेगळे बिलीफ्स असतात. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी ते व्हिडिओज जाऊन पाहू शकता. लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर आज आपण काय इथे बघतो आहोत की वेगवेगळे प्रकारचे जे बिलीफ्स असतात, कुठले कुठले असतात की लोकांनी माझ्याशी चांगलं वागलंच पाहिजे, मला नेहमीच प्रेम मिळालंच पाहिजे, कुणीही माझ्याशी वाईट अजिबात वागता कामा नये किंवा मला ते चालणारच नाही, मला नेहमीच यश मिळालं पाहिजे, माझ्या प्रत्येक कामामध्ये मला नेहमीच यश मिळालं पाहिजे, यश मिळत राहिलंच पाहिजे. अपयश मिळणं म्हणजे काहीतरी खूप मोठी भयानक गोष्ट आहे, अपयश मिळायलाच नाही पाहिजे. आयुष्य हे नेहमी कम्फर्टेबलच असायला पाहिजे, कधीच कुठल्याच अडचणी यायलाच नाही पाहिजे. आयुष्यात कायम आनंद भरभराट असायला पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, पण ती असायलाच पाहिजे. मग काही अडचणी अजिबात यायलाच नाही पाहिजे. अडचणी जर आल्या तर मला त्यांना तोंड देता येणार नाही किंवा अडचणी येणं हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, अशाही पद्धतीचे बिलीफ्स असतात. किंवा प्रत्येक गोष्ट ही माझ्या कंट्रोलमध्ये असलीच पाहिजे, लोकांनी माझ्याशी असं वागतातच कसे किंवा परिस्थिती माझ्या हाताबाहेर गेलीच कशी, सगळ्या गोष्टी नेहमीच माझ्या कंट्रोलमध्ये असल्या पाहिजे, सगळ्याच गोष्टीमध्ये नेहमीच न्याय असलाच पाहिजे, कुठेही अन्याय अजिबात असताच कामा नये, अन्याय जर झाला तर त्याला मी तोंड देऊ शकणार नाही किंवा ती खूप मोठी भयंकर गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे माझं आयुष्यच खूप जास्त दुर्दैवी झालं आहे किंवा दुःखित झालेलं आहे.
किंवा जर काही वाईट घडलं किंवा जर माझ्या मनाजोगतं घडलं नाही तर हा राग मी व्यक्त केलाच पाहिजे किंवा त्याच्याविरुद्ध मी आक्रमकपणा दाखवलाच पाहिजे, आक्रस्ताळेपणा केलाच पाहिजे. किंवा कधीकधी असं असतं की एखादं दुःख झालं तर त्या दुःखामध्ये दुःख होणं म्हणजे ही खूप नैसर्गिक गोष्ट आणि त्या दुःखामध्ये बुडून जाणं किंवा त्याच्यातून बाहेर पडता न येणं, आपली अक्षमता ही आपल्या डोक्यामध्ये तो एक बिलीफ आपला बनून जातो की हे दुःख आहे, मग त्या दुःखामध्ये सतत रडलंच पाहिजे आणि त्याचं सतत वाईट वाटूनच घेतलं पाहिजे आणि ते दुःख उगाळतच बसलं पाहिजे, असाही काही बिलीफ तयार होतो. तर हे सगळे इरॅशनल बिलीफ्स याला आपण म्हणतो, ज्याला वास्तवाचा कुठलाही आधार नसतो, कुठलाही तर्क नसतो, कुठलाही लॉजिक नसतं. आपणच आपल्या मनाने हे तयार केलेले असतात. लहानपणापासून आपल्याला जसं वातावरण आजूबाजूला मिळालेलं असतं, जसं लोकांनी आपल्याला वाढवलेलं आहे, आपले केअरगिवर्स आहेत, आपले पालक आहेत किंवा आजूबाजूची परिस्थिती आहे, तर त्या सगळ्याला अनुषंगून आपण हे बिलीफ्स तयार करत जातो आणि मग ह्याच्यातून आपण ह्याला भेदून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्यामुळे मग काय होतं, याचा ताणतणाव वाढत राहतो. खूपदा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात, पण आपण मनाला काय सांगितलं आहे की नाही, everything must be under my control, प्रत्येक गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये असलीच पाहिजे, असली पाहिजे इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण असलीच पाहिजे नसेल तर मग काय, मग काय आयुष्य तिथे संपणार आहे का, तुमचा आनंद सगळा तिथे संपला आहे का, तुम्ही पुढे काहीच करू शकत नाही. हे आपण स्वतःला सांगितलेलं आहे की एखादी गोष्ट माझ्या आयुष्यात घडलीच पाहिजे, ती नाही घडली तर मग आयुष्य खूप मिझरेबल आहे, खूप दुर्दैवी आहे, खूप दुःख आहे आणि मग त्या दुःखाला मला तोंड देता येणार नाही, असं पुढचं सगळं निगेटिव्ह सेल्फ टॉक सुरू होतो. लोकांनी माझ्याशी चांगलं वागलंच पाहिजे, नेहमी मला प्रेम मिळालंच पाहिजे. आता कधी मिळेल कधी नाही मिळणार, काही लोकं देतील प्रेम, काही लोकं नाही देणार, काही लोकं स्वीकार करतील, काही नाही करणार. हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, वैश्विक सत्य आहे जे सगळ्यांच्याच बाबतीमध्ये लागू पडतं. पण आपण स्वतःला जो इरॅशनल बिलीफ सांगितला आहे की नाही, मला हा आदर मिळालाच पाहिजे, मला हे प्रेम मिळालंच पाहिजे, आणि जर नाही मिळालं, नसेल मिळत तर मग काही खरं नाही, तर मग आयुष्यामध्ये खूप दुःख आहे किंवा मग मी ते सहनच करू शकणार नाही, अशा पद्धतीचं बोललं जातं. कोणीतरी विश्वासघात केला आहे, फसवणूक केली आहे. आता कोण काय करतं हे तुमच्या कंट्रोलमध्ये नसतं, कोणाच्याच नसतं. पण तिथे तुम्ही स्वतःला काय सांगितलं, इरॅशनल बिलीफ काय आहे की विश्वासघात होणं हे खूप भयंकर आहे किंवा हे झालं म्हणजे आयुष्य उद्ध्वस्तच झालं आहे किंवा आता ह्याच्यानंतर काहीच चांगलं होऊ शकणार नाही. हे निगेटिव्ह सेल्फ टॉक आपण तयार केलेलं आहे. वास्तवता काय आहे की प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येक माणूस त्याच्या विचारानुसार वागतो. विश्वासघात जर झाला असेल तर ती त्या माणसाची पर्सनॅलिटी आहे, त्याचं व्यक्तिमत्व आहे, त्याचे विचार आहेत आणि त्याच्यामुळे ते घडून गेलेली गोष्ट आहे. आता आपण त्याच्याकडे कसं बघायचं, आपल्याला त्याला कसं तोंड द्यायचं आहे, हा चॉईस आणि हा कंट्रोल आपला आहे. तर आपला फोकस आपल्याला त्याच्याकडे द्यायचा आहे. मग आपल्याला इरॅशनल बिलीफ्समधून बाहेर पडण्यासाठी स्वतःला काय सांगितलं पाहिजे की मुळात प्रत्येक गोष्ट मी म्हणतो तशीच होईल किंवा प्रत्येक माणूस मी म्हणतो तसाच वागेल असं नाही. काही गोष्टी माझ्या म्हणण्याप्रमाणे होतील, काही गोष्टी घडणार नाहीत. तर वस्तुस्थिती जशी आहे, जी रियालिटी जशी आहे, मला ती स्वीकारून पुढे जाणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत माझ्या म्हणण्याप्रमाणे किंवा माझ्या बिलीफप्रमाणे, तर हा नियम आहे निसर्गाचा, युनिव्हर्सल ट्रूथ आहे, ही फॅक्ट आहे, हे घडत राहतं सगळ्यांच्या बाबतीत. आणि आता मला त्याला कसं तोंड द्यायचं आहे हा मुद्दा आता महत्त्वाचा आहे. मला माझ्या बिलीफवरतीच परत परत मी फोकस करत राहिले तर त्याने माझा स्ट्रेस वाढत राहणार आहे. हे असं झालंच का, व्हायलाच नाही पाहिजे, किंवा झालं तर ते खूप अशक्य आहे, अवघड आहे, भयंकर आहे, असे शब्द आपण वापरून आहे त्या दुःखाला आणखीन मोठा करतो. तर तिथे आपल्याला त्या शुड्स आणि मस्टमधून बाहेर पडायचं आहे की झालं पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, पण झालंच पाहिजे, नाही झालं तर काही खरं नाही, मग खूप अवघड आहे, हे आपल्याला सेल्फ टॉक तिथे बंद करायचं आहे. नाही झालं तरीसुद्धा मी ते ॲक्सेप्ट करून मला पुढे जायचं आहे, मला त्याच्यावरती मात करून पुढे जायचं आहे, मला त्याच्यातून मार्ग शोधायचे आहेत, रस्ते शोधायचे आहेत आणि मला माझ्या रस्त्याने पुढे जायचं आहे. हे आपल्याला तिथे सकारात्मक विचार ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्या डिमांड्समधून बाहेर पडायचं. तो जो च आपण लावलेला आहे आपल्या अपेक्षांना की ते झालंच पाहिजे, तो च आपल्याला बाजूला तिथे करायचा आहे. आणि नाही झालं तरीसुद्धा मी त्याला तोंड देऊ शकतो किंवा तरीसुद्धा मी मार्ग काढू शकतो, काढू शकते, हा विचार आपल्याला तिथे प्रबळ करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या 4 व्हिडिओजमधून निगेटिव्ह थॉट्सचे वेगवेगळे प्रकार बघितले. त्या निगेटिव्ह थॉट्सना, नकारात्मक विचारांना कसं तोंड द्यायचं किंवा त्याच्यावर कशी मात करायची, कोणते सकारात्मक विचार करायचे, हेही आपण प्रत्येक व्हिडिओमधनं बघितलं. तर हे व्हिडिओज पुन्हा पुन्हा बघून त्याच्या नोट्स तुमच्याजवळ ठेवा, ते रोजच्या रोज तुम्ही वापरा. जितकं तुम्ही वापराल, जितकं तुम्ही लिहाल ते सकारात्मक विचार, तितकं तुम्हाला तुमचा स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत नक्की मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा हे सगळे व्हिडिओज, जेणेकरून सगळ्यांनाच मदत मिळेल. आणि असे वेगवेगळे व्हिडिओज येत राहणार आहेत, सो त्या सगळ्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.